सियापति रामचंद्र की हनुमान की उमापति महादेव की बोलजी वैष्णव संतन की सनातन संस्कृति की माता की भारत माता की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की पार्वती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पित करतो आणि या भोसरीचे आपले तरुण तडफदार आणि कार्य सम्राट आमदार महेश दादा लांडगे आपले सगळे या ठिकाणून उभे असलेले उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या देवा भाऊच्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या खरं म्हणजे मी कालच पिंपरी चिंचवडला सभा घेऊन भाषण केलंय आता ते के भाषण ज्यांना समजलं असेल त्यांच्या लक्षात आलं असेल क्यू पडे हो चक्कर मे कोई नाही आहे टक्कर मे क्यू पडे हो चक्कर मे कोई नाही आहे टक्कर मे आज एवढं सांगण्याकरता आलो आहे मागच्याही काळात या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जे परिवर्तन झालं जो विकास झाला तो भाजपनीच केला आणि पुढचाही विकास भाजपच करणार आहे महेश नेतृत्वात या भोसरीचा चेहरा बदललेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे पर ये तो सिर्फ ट्रेलर था असली पिक्चर आणि त्यामुळे मी केवळ एवढं सांगण्याकरता आलो आहे महेश आता काही मागण्या या ठिकाणी केल्या त्या मागण्या सोडा अरे महेश दादा करता हा देवा भाऊ बेरर चे काय बेररचे जेवढ्या मागण्या येतील जेवढ्या मागण्या ये ती प्रत्येक मागणी सोडवली जाईल जी जी तुमची आशा आकांक्षा आणि अपेक्षा असेल ती पूर्ण करण्याची गॅरंटी हा देवा भाऊ या ठिकाणी घेतो आणि ज्याप्रमाणे प्रत्येक वेळी दादाला तुम्ही ताकद दिली आता यावेळी दादाची ताकद म्हणजेच माझी ताकद आणि माझी आणि महेश दादाची ताकद म्हणजे या ठिकाणी हे नगरसेवक हे नगरसेवक निवडून आले तर महेश दादांना ताकद मिळेल आणि महेश दादांना ताकद मिळाली तर देवा भाऊला ताकद मिळेल आणि म्हणून या पंधरा तारखेला तुम्ही सगळे मतदान केंद्रावर जा चेहरा पाहू नका काळा एका दोराय का पाहू नका केसवालाय का टकलाय पाहू नका फक्त आणि फक्त कमळ बघा कमळ बघा कमळ बघा केल्यानंतर चार बटना शोधायच्या चारही बटनावर कमळ शोधायचं कमळाचं आणि मग बाहेर यायचं कारण पंधरा तारखेला तुम्ही कमळाची काळजी घेतल्यानंतर सोळा तारखेपासून तुमची काळजी महे दादा आणि देवा भाऊ घेईल हे सांगण्याकरता मी आलो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आता संक्रांती येते या संक्रांतीला आसमंतामध्ये कमळाची कमळाचीच पतंग उडाली पाहिजे आणि बाकी सगळ्या पतंगी ओ काठ झाल्या पाहिजे ही तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्ही जो हा प्रचंड प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे त्या आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो